मित्रांनो, आज सरांना जाऊन जवळजवळ 10 दिवस झाले. आज रणजित निंबाळकर सरांची दशक्रिया विधी होती तावडी फलटण या ठिकाणी आणि आज सरांचा आशीर्वाद घेण्यासाठी नवम हिंदकेसरी bakasur असा नंदी, ज्या नंदीकडे बघून, ज्या नंदीमुळे बैलगाडी क्षेत्रात सर आले होते, आज bakasurला अंकितताई निंबाळकर यांनी सुद्धा घास चारला. त्याच्यानंतर सरांचा काळीज हिंदकेसरी सर्जा याला सुद्धा अंकितताई यांनी घास चारला. आणि मित्रांनो, आज खरंच सर कुठे पण असतील सरांना खूप चांगलं वाटलं असेल, कारण आज दोन्ही महाराष्ट्राची लाडकी A1 जोडी नव हिंदकेसरी bakasur आणि हिंदकेसरी सर्जा आज सरांचा आशीर्वाद घेण्यासाठी एकत्र आले आणि भविष्यात आपल्याला ही जोडी नक्कीच पळताना दिसेल आणि ही जोडी नक्कीच भविष्यामध्ये सरांचं नाव, आज जरी सर आपल्यात नसले तरी सरांचं नाव टॉपलाच ठेवेल. मोहिल शेठ आणि सरांची मैत्री खूप निखळ होती, हे आज आपल्याला दिसून आले. सर bakasurचे खूप मोठे फॅन होते आणि त्याच्यामुळेच मी बैलगाडी क्षेत्रात आलो आहे असं सर कित्येक मुलाखतींमध्ये बोलले आहेत. तर मोहिल शेठ यांचे पुन्हा एकदा आभार की त्यांनी आज bakasurची आणि सरांची भेट घडवून आणली आणि bakasurने सुद्धा सरांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि नेहमीच सरांचा आशीर्वाद bakasurच्या मागे असेलच. इतक्या चांगल्या मनाचा माणूस आता आपल्याला पुन्हा मैदानात दिसणार नाही, परंतु त्या छोट्या अंकुरनला, त्या छोट्या चिमुकलीला आणि अंकितताईला नक्कीच न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपींना कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे, तीच असेल खरी सरांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि मित्रांनो, आज खूप दिवस झाले बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण बघायला गेलो तर आता सर गेल्यापासून मैदानसुद्धा बघण्याची इच्छा तेवढी होत नाही आहे, परंतु आज जरा या दोन वाघांना एकत्र बघितलं तर कुठेतरी बरं वाटलं आणि सरांना, सर जिथे कुठे असतील सरांना पण खूप बरं वाटलं असेल. आणि मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांचं देखील खूप खूप आभार की त्यांनी सरांच्या दशक्रिया विधीपर्यंत सर्व मैदानं बंद ठेवले. मला वाटतं उद्यापासून सगळे मैदानं चालू होतील, परंतु एक निंबाळकर सरांचा फॅन म्हणून आत्ता मैदानात मित्रांनो पहिल्यासारखी मजा येणार नाही, कारण मैदानात आपल्याला सर दिसणार नाहीत.